तर का बे पोट्ट्यांनो, तर स्वागत आहे तुमचं satuu artist mini ब्लॉगरमध्ये. तर आपण आलो होतो ना भाऊ टेकडीवाडीच्या गणपतीपाशी. तर बायको म्हणे झाडातला गणपती आहे म्हणे, मला पाहायचंच आहे म्हणे. वाजले होते भाऊ रात्रीचे 12. तर मी म्हटलं चाल बुवा, तुम्हाला तर माहीत आहे. तर आपण आलो भाऊ गणपती पाहायला. तर हा आहे झाडातला गणपती. आणि इथे जे मन्नत मागितले ते पुरी होते म्हणते भाऊ. तर बायकोनं बी मन्नत मागितली, पण ते सांगितली नाही आपल्याला, मनात आहे म्हणे. तर भाऊ आपण लक्की हो भाऊ, इथं आल्यावर आरती भेटली आपल्याला पाहायला. तर भाऊ हो, याले तर पाहून मला भयच लागलं भाऊ. आणि या डॉग आपला मित्र बघा कसा बसला आहे शेर खान. हां, आपण लाड करत आहोत त्याचा, आपल्याला लाड करायला तर बहुत आवडते. तर समाजसेविका बघा भाऊ, ताई मस्त केळं वाटत आहे इथं अशा लोकांना. तर मी तर म्हणतो मस्त आशीर्वाद भेटो. आणि बघा असेच भाऊ आपल्याला भेटले आहे ना भाऊ एक, आणि बिचारे पैसा डोनेट करायसाठी उभे होते. तर आपली नजर गेली ना भाऊ त्यांच्यावर. तुम्ही बेकार व्हिडिओला यार लाईक करता आणि चांगल्या व्हिडिओला लाईक नाही करत यार भाऊ. काय यार तुम्ही अशा व्हिडिओला लाईक केलं तर कोणी बी भाऊ विचार करेल. तर आपण यांना डोनेट केलं काहीतरी. तर आपण बघा अशा लोकांसाठी माझं मन खूप दुखते. तर असाच satuu
satuu artist चॅनलला सबस्क्राईब करा, लाईक करा, शेअर करा. असेच मिनि ब्लॉग बघत राहा.